नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील गारगव्हाण येथील घटना, पाय घसरून खदानीत पडलेल्याने दोन शाळकरी मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आपण पाहू शकता. या ठिकाणी संघर्ष पडघणे आणि निखिल वाडवे.
मी रणजित रमेश वाडवे, गारगव्हाण येथील सरपंच प्रतिनिधी आणि आज दिनांक एकोणतीस तारखेला आमच्या गावामधील गट क्रमांक सत्याऐंशी या क्षेत्रामध्ये अं, गारगव्हाण येथील निखिल कुंडलिक वाडवे नावाचा मुलगा व तसेच अं, संघर्षे बाळू पडगणे राहणार नेवरी हे दोघं मित्र शेताकडे कामकाज करण्यासाठी गेले असता अं, त्यांच्या रोजच्या शेतामध्येच अं, जाता येता वेळेस अं, त्याच्या एक अं, खदानीमध्ये पाय घसरून पाण्यामध्ये पडून दोन दोघेही मुलं मृत्युमुखी झाले आणि ही घटना सुमारे बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान घडली आणि ही घटना पसरताच परिसरामध्ये हळूहळू व्यक्त झाली आणि दोन्ही अं, मुलांना आम्ही इथं शासकीय रुग्णालय हदगाव येथे जिवंत आहेत का हे तपासण्यासाठी आणले होते आणि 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 इथं आल्याच्या नंतर मृत्युमुखी घोषित डॉक्टरांनी केल्यामुळं पुढील प्रोसिजर मराठा पोलीस पोलीस स्टेशन आणि शासकीय दवाखाना हदगाव हे करीत आहेत.